चांगला विचार करू लागतो दुसऱ्याला आपण काय देऊ शकतो मला काय मिळालं यापेक्षा मी दुसऱ्याला काय देणार आहे हे महत्वाचं आहे स्वतःसाठी तर सगळे जगतात परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याचं दुःख वाटण्याचं काम वाटून घेण्याचं काम जे मंडळी करतात त्यातले तुम्ही सगळे आहात आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो खरं म्हणजे आदरणीय मारुती महाराज कुरेकर बाबांना शांती ब्रह्म हा पुरस्कार प्रदान केलेला आहे आणि आपल्या वाणीने लाखोंच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे राम कथाकार रामरावजी महाराज थोक यांचा आपण आज तुलसीदास पुरस्कार देऊन सत्कार केलेला आहे आणि म्हणून आपलं सरकार कोणाचं आहे हे आपलं सरकार आहे मी म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्याचं आहे करायचं आहे वार करायचं आहे धार करायचं आहे माझ्या माता भगिनींचं आहे ज्येष्ठांचं आहे सगळ्यांचं सरकार आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो गेल्या दोन वर्षामध्ये जे आम्ही निर्णय घेतले ते सगळे निर्णय जर आपण पाहिले सहाशे निर्णय घेतले एकापेक्षा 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 एक जेवढं काय करता येईल त्यामुळे अनेक निर्णय माझ्या लाडक्या बहीण योजनेखाली दबून गेलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो योजना ही आम्ही सुरू केली खरं म्हणजे एका दिवसात कुठली योजना हो सुरू होत नाही एका महिन्यात सुरू होत नाही त्याला प्रिपरेशन त्याला सगळी तयारी करायला खूप कालावधी लागतो परंतु जेव्हा मी देखील एक तुमच्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला एक मुख्यमंत्री या राज्याला आज रा, राज्याचं काम करतोय राज्याचा कारभार आहे आणि मला देखील सामान्य गरिबी मला माहित आहे मी त्या काळात देखील माझी आई कशी काटकसर करायची महिना खरं म्हणजे कसा चालवायचा दुधाचे पैसे राशनचे पैसे शाळेची फी आमक तमक सगळ्यात जास्त अर्थव्यवस्था अतिशय आदिश, चोख बजावणारी ही माझी लाडकी बहीण सगळ्यात हुशार आहे मग काही लोक का म्हणतात की काय दीड हजार रुपयात काय विकत घेता काय देता काय अमक करता काय कोणी काय काय बोलू लागला पण मी आपल्याला एवढंच सांगतो सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारे पैशाच्या राशीत लढणाऱ्यांना दीड हजार रुपयाची किंमत काय कळू शकते आणि हा एकनाथ शिंदे एवढच सांगतो हा एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री म्हणून माझे सर्व सहकार्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी लखपती योजना असेल काही लोकांना माहीत नसेल मुलीचा जन्म झाला पाच हजार पाच शाळेत गेली सात हजार पाचवीत गेली आठ हजार अकरावीत गेली नऊ हजार वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा केले जातात अकरावीपर्यंत आम्ही का दिले टप्पे कारण मुलीने पुढं पण शिक्षण घ्यावं आणि एकदा साडेबारा वाजता बाबा मला एका टी व्हीवर बातमी आली की एका मुलीने आत्महत्या केली ती उच्च शिक्षण घेत होती पण पन पन्नास टक्के फी सरकार भरत होतं पन्नास टक्के तिच्या पालकांनी भरायचे होते पण पन पन्नास टक्के ते भरू शकले नाही म्हणून माझा बा भार माझा बोजा माझ्या आई वडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी सांगतो आपल्याला त्या दिवशी रात्री संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला आणि उच्च शिक्षण पूर्णपणे सरकारने मोफत केलं मुलींचं कुणाला डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे ते कुणासाठी सरकार पाहिजे आणि म्हणून सरकार हे सर्वसामान्यांचं आज एस टी मध्ये माझ्या भगिनींना पन्नास टक्के सवलत दिली आता एस टी मध्ये आपल्या आमच्या भाऊजींना सांगतात त्या तुम्ही थांबा घरी मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते म्हणून जाऊन <laughs> आणि आपल्याला सांगतो जेव्हा मी सांगितलं एसटीला अधिकाऱ्यांना बाबा हे पन्नास टक्के करायचे बोले तोट्यात एसटी आहे अजून खड्ड्यात जाईल अरे बोले बघा तरी काय करत काय होतं ते आणि तुम्हाला सांगतो माझ्या बहिणींना पन्नास टक्के केल्यानंतर एसटी तोट्यातली फायद्यात आपण निर्णय घेतले योजना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात डायरेक्ट डेबिट होती त्यांना छोट मोठं काय खरेदी करायचं असेल तर ती योजना वयोश्री योजना आम्ही केली यामध्ये अनेक योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांसाठी मगाशी ढोक महाराज आपण बोलले आपण ज्या काय भावना व्यक्त केल्या त्याच भावना आमच्या पण आहे सरकारच्या पण आहे आपल्याला मी सांगतो आतापर्यंत अतिवृष्टी अवकाळी गारपीट मध्ये या सरकारने आपल्या सोळा हजार कोटी रुपये त्यांना नुकसान भरपाई दिली आणि त्याचबरोबर जे केंद्र सरकार मोदी साहेब वर्षाला सहा हजार रुपये देतात सन्मान शेतकरी सन्मान योजना त्यामध्ये आणखी सहा हजार टाकण्याचं काम आपल्या सरकारने केलं हे सरकार पहिलं सरकार देशातलं आहे की सहा प्लस सहा बारा हजार रुपये वर्षाला माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतो आता आम्ही एक आणखी निर्णय घेतला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला प्रीमियम आम्ही भरतो शेतकरी फक्त एक रुपया भरतो ही पण देशातलं पहिलं राज्य आहे आणि जे विमा कंपन्या मस्ती करतात त्यांनाही सांगितलंय शेतकऱ्यांबरोबर मस्ती कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही शेवटी शेतकरी आपला अन्नदाता अन्न बाप माय बाप आहे आणि आता या ज्या योजना आम्ही आठ दहा योजना केल्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी साडेसात एच पी ची मोटर पंपाने शेती करणारा शेतकरी त्याला पूर्ण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला करतोय आम्ही परत दोन वर्षात धोक महाराज काय काय करायचं सगळे येतात <laughs> मोर्चे घेऊन आमचं करा आमचं करा मला किती वर्ष झाले चाळीस वर्षापासून आमचा प्रश्न आहे दुसरा आला म्हणतो पंचवीस वर्षापासून आहे तिसरा आला म्हणतो पंधरा वर्षापासून आहे अरे या एकनाथ शिंदेला तरी टाइम देणार की नाही तुम्ही तुम्हाला मला अभिमान वाटतो की दोन सवा दोन वर्षांमध्ये एकीकडे बंद पडलेले प्रकल्प जे आहेत आम्ही सुरू केले आज पुण्यावरून मुंबईला तुम्हाला जायचं असेल तर हा रस्ता अगोदर गडकरी साहेबांनी केला पण आता घाट सेक्शन तुमचा पूर्ण अवॉइड होईल आणि एक मिसिंग लिंक आपण तयार करतोय त्याच्यामध्ये अर्धा तास अगोदर तुम्ही पुण्याला येणार आणि पुण्यासाठी पण या सगळ्या योजना माझ्या लाडक्या बहिणी खाली खाली आहेत ते की आता वर काढायला लागेल सगळीकडे एक, एक वातावरण झालं आणि म्हणून कोणी कोर्टात गेले हे बंद करायला योजना कोणी म्हणाले ही योजना फसवी आहे बोला एकनाथ शिंदे कधी फसवणारा माणूस नाही खोट बोलणारा नाही आयुष्यात बोललो नाही आयुष्यात कधी बोललो नाही बोलणार नाही दिलेला शब्द पाळणार बाळासाहेब सांगायचे शब्द देताना एकदा नाही दहादा नाही शंभर वेळा विचार करा आणि आम्ही दिलेला शब्द कधी फिरवणार नाही या माझ्या बहिणींचे पैसे पूर्ण आर्थिक वर्षाचे तजवीज आम्ही केली आहे आणि या बहिणी जशा ताकद देतील माझे भाऊ जशी ताकद देतील तुम्ही वारकरी संप्रदाय जशी ताकद आणि शुभेच्छा द्याल तशी रक्कम ही ओवाळणी तुम्ही म्हणालात की रक्षाबंधन झालं आता भाऊबीजेची ओवाळणी मिळेल ही ओवाळणी एका महिन्याची नाही परमनंट कायम आहे हा माहेरचा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो बाकी खूप योजना मी सांगितल्या कारण त्याच योजना आपल्या माध्यमातून गावागावात पोचल्या पाहिजे खरं म्हणजे आपण दादाजी भुसेनं मी सांगितलंय आपल्या सर्व कीर्तनकार जे आपली सर्व मंडळी आहे यांना या, या योजना ज्या आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत आपण मोठ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून पोचवू शकता हे मोठं समाजकार्य आहे हे समाज प्रबोधन जसं तुम्ही करता तसंच हे समाजकार्य आहे की एक लाभार्थी आहे पण त्याला माहीत नाही माझा लाभ काय आणि म्हणून अशा अनेक निर्णय आम्ही घेतले एकीकडे विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलाय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो की किती झालं तरी सुद्धा तुमच्या समोर आमच्या म्हणजे जे काही तुमचं धार्मिक वारकरी आध्यात्मिक अधिष्ठान जे आहे हे अधिष्ठान आमच्यापेक्षा उच्च आहे आमचे सदैव आमचे जे काही शीर जे आहे आमचं डोकं जे आहे आपल्या समोर कायम नतमस्तक असतं आणि म्हणूनच आम्ही आज आपल्याला हवा ते काम करतोय सण उत्सव परंपरा पुढे नेण्याचं काम आपण करतोय आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपले मारुती महाराज कुरेकर बाबा आणि आपलं योगदान फार मोठं आहे फार मोठा आहे आणि म्हणून ही जी काही जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जी आहे हे या संस्थेमध्ये मगाशी सांगितलं की इथं शिकणाऱ्यालाही फी नाही आणि शिकवणाऱ्यालाही मानधन नाही जगामध्ये अशी संस्था कुठेही नसेल कुठंही नसेल आणि म्हणून तसंच मी देखील प्रयत्न करत असतो की माझ्याकडे कोणी काम घेऊन आला की विदाऊट फी त्याचं काम करायचं परमेश्वराकडे पांडुराकडे एवढंच प्रार्थना करतो माझ्याकडे आलेला कोणी खाली हात वापस जाता कामा नये एवढी ताकद एवढी शक्ती मला दे कारण मला आठवत आहे धर्मवीर आनंदगे साहेबांचा आनंद आश्रमामध्ये दुःखी कष्टी रडवेले चेहरे घेऊन यायचे आणि जाताना प्रसन्न चेहऱ्याने ती लोक जात होती मी स्वतः पाहिलेला आहे काय जादू त्यांची होती चमत्कार होता आणि म्हणून आपण देखील त्याचपेक्षा कितीतरी पटीने आपण चांगलं काम करताय आणि म्हणून मी आपल्याला मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो देशाची खरं म्हणजे ही संस्था शंभर वर्षापेक्षा अधिक काळ झाला एकशे सात वर्ष संस्था अनेक येतात अनेक होतात परंतु एकशे सात वर्ष आपला इतिहास आणि आपलं काम आपलं नाव जपण्याचं काम ही संस्था आहे यामध्ये राजकीय क्षेत्र काय सामाजिक क्षेत्र काय वारकरी संप्रदाय काय यामध्ये सत्ता येते सत्ता जाते परंतु नाव एकदा गेलं की परत मिळत नाही आणि म्हणून नावाला जपलं पाहिजे आणि या संस्थेने नावाला जपलेला आहे एकशे सात वर्षाची परंपरा या संस्थेची आहे आणि एक पिढी घडवण्याचं काम आपण करताय आणि म्हणून ही मगाशी मी म्हणालो की हे फॅक्टरी आहे हा कारखाना आहे सुजान नागरी देशभक्त देश सेवक देश घडवण्याचं एक मोठं काम आपण करताय महान काम आपण करताय आणि म्हणूनच मी आपल्याला खरं इथं आल्यामुळे मला एक वेगळा अनुभव आला वेगळा आनंद आला आणि यामध्ये मगाशी आपण सांगितलं की वारकरी संप्रदाय अनेकविध परंपरेची देखील पायी असतो आणि इथं अनेक मंडळी उपस्थित आहेत खरं म्हणजे या